असेल त्याच्यापेक्षा गुलबी केली परवडेल आपल्याला.
हा आता हो, नाही नाही, एवढा खर्च करून तर फायदाच नाही. तर तुम्ही इमानदारी का तुम्ही सांगताय ना, सोनाली डीपीची पिल्लं तुम्ही गाव खेडीपाडी नाही विकू शकत.
प्युअर गावरानवरच काम करावं लागेल.
नाही, आपण गावठीत केले त्याचीच अंडी, तेच आपण मांसासाठी विकलं असं.
हा, मग त्याच्यासाठीच सांगितलं ना मी, तिन्ही गावठीसाठी तुम्ही करू शकता, प्युअर गावठीसाठी तुम्ही तिन्ही करू शकता.
हा.
पण जर क्रॉस करत असाल Sonali, Kaveri, DP, RIR, black Australorp किंवा अजून गिरिराज, वनराज इतर जाती असतील त्या, तर त्यासाठी तुम्ही नाही करू शकत, कारण पिल्लं तुमच्याकडून घेणार नाही कोण गिरिराज वनराजची. ब्लॅक ॲस्ट्रोलॉपची सध्याच्या कंडिशनला चालू आहे 364 अंडी, 300 अंडी, म्हणजे वर्षाला दिवसाला रोज एक अंडी, ह्या हिशोबाने सध्या तिचं ट्रेंडिंग चालू आहे. त्याच्यामुळं तिची पिल्लं लोक घेतात. पण ब्लॅक ॲस्ट्रोलॉप म्हणजे 364 अंडी देऊन त्यांनी वर्ल्ड रेकॉर्ड केला. शिवराज, ठीक आहे. आता कुक्कुटपालन कंपाऊंड बद्दल माहिती. ठीक आहे. आता कंपाऊंडमध्ये तुम्ही कशा पद्धतीने कंपाऊंड करू शकता, प्रत्यक्ष प्रॅक्टिकल आपण पुढे बघणारच आहे जाऊन, पण एक तुम्हाला सगळे दाखवतो. याच्यामध्ये ही जी जाळी आहे, याला चेन लिंक बोलतात. ठीक आहे, याला चेन लिंक बोलतात. तुम्ही हे 50 फुटाचं बंडल येतं, याच्यामध्ये यातलं एक तार काढली की ते तुम्ही परत दोन बंडलला एक जॉईंट मारू शकता, बरोबर आहे. याला चेन लिंक बोलतात. दुसरी येते ती वेल्डिंगमध्ये येते, पण आपल्याला कंपाऊंडला चेन लिंकच वापरायची आहे. याच्यामध्ये 2 इंच गाळा आहे तर 2 इंच वापरा, किंवा आतमध्ये बघा असेल तर 1.5 इंच आहे. ठीक आहे, खाली 1.5 इंच आहे, वरचं 2 इंचाचं आहे. तर तुमच्यावर आहे, तुमच्या बजेटनुसार आहे की तुम्हाला कशा पद्धतीने वापरायचं आहे, बरोबर आहे. जेवढा
कंपाऊंड वॉलसाठी चांगली कोणती? चांगली कोणती आहे?
कंपाऊंडसाठी कसं माहिती आहे का, तुमच्या बजेटवर मेन डिपेंड आहे.
काही सुरक्षेच्या विषय सांग.
सुरक्षितता तर कसं तर बघायला गेलं तर 1 इंचाचा घेतला तर एकदम सुरक्षा.
एक मिनिट.
याच्यामध्ये 1 इंच, हे 2 इंच आहे.
हे किती आहे?
आतमध्ये बघा खाली ही जी दिसते ना, ही 1.5 इंच आहे. ठीक आहे, याच्याशी अजून एक होल येईल छोटा, तो 1 इंचाचा येईल.
म्हणजे 1 इंच पाहिजे. जेवढी बारीक बारीक होल तेवढी.
एक जेवढी, हा, पण कसं माहिती आहे का, कंपाऊंडला एवढा दुनियाभरचा खर्च करण्यात मजा नाही, बरोबर आहे. तुम्ही आता 2 इंच घेतलाय, 2 इंच घेतला, खाली काय केलं तुम्ही मुरगा जाळी लावायची आणि मुरगा जाळी लावली, त्याच्यानंतर ग्रीन नेट येतं ते ग्रीन नेट लावून टाकायचं. त्याच्याने काय होतं की तुमच्याकडे ना उंदीर, मुंगूस, म्हणजे उंदीर तर कसा पण येईल, घूस पण कशी पण येऊ शकते, पण मुंगूस, साप वगैरे येण्याचं प्रमाण कमी होऊन जातं. आता मुरगा जाळी या प्रकारची बघा, याला मुरगा जाळी बोलतात. ठीक आहे. आता कसं आहे की तुमच्याकडे चेनलिंक तुम्हाला कंपाऊंड करायचं आहे, चेनलिंक तुम्ही जाळी मागवली, 8 फूट नसेल मागवायची, 5 फूट मागवा, 4 फूट मागवा, बरोबर आहे. 4 फूट झालं, 4 फुटाच्या वरती फिश नेट लावा, जे सेकंडमध्ये भेटतं 80 रुपये किलो. चांगलं क्वालिटीचं घेतलं तर 350 रुपये किलो, जे फ्रेश, आणि सेकंडमध्ये घेतलं तर 80 ते 90 100 रुपये किलो. तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला कसं करायचं आहे. जेवढा लो बजेटमध्ये करायचं, किमान 4 फूट तरी ठेवा.
बरोबर आहे. म्हणजे काय होऊ शकतं की तुम्हाला खर्च तुमचा कमी होऊ शकतो. 2 पोलातलं अंतर 8 फूट ठेवायचे, 2 पोलातलं अंतर 8 फूट, ठीक आहे. यासाठी तुम्हाला जो अँगल लागणार आहे तो कमीत कमी 1.5 इंचाचा घ्यायचा आणि तो जमिनीमध्ये 2 फूट गेला पाहिजे, वरती 8 फूट राहिला पाहिजे, म्हणजे स्ट्रेंथ चांगली राहते. 2 फुटातलं अंतर 8 फूट ठेवल्याने काय होतं की स्ट्रेंथ चांगली राहते, बरोबर आहे. आता खालपासून मुरगाजळी लावायची. मुरगाजळी लावली की काय होतं, साप येत नाही, तुमचा मुंगूस येत नाही, बरोबर. 2 ते 3 वर्ष आरामात त्याच्याला सपोर्ट असते म्हणून ती राहते, काही इश्यू नसतो, बरोबर आहे. आता कसं आहे की जमिनीमध्ये 3 फुटाच्या आतमधून मग घूस येऊ शकते आणि घुशीच्या या रस्त्यातून मुंगूस येऊ शकतो, त्याच्यामुळं ऑप्शन नाही आहे घुशीला, बरोबर आहे. पण सहसा मुंगूस येत नाही. जर तुमचं जर मुगाजळी वगैरे असेल ना, ते मुंगूस एवढी मेहनत घ्यायला बघत नाही, ठीक आहे. त्यानंतर तुमच्याकडे भरपूर पैसा असेल जो संपत नसेल, ठीक आहे, तर तुम्ही काय करू शकता, जमिनीमध्ये 3 फूट खोल पाया खोदून वरती अजून 2-3 फूट पाया बांधून वरती जाळी मारू शकता, बरोबर आहे. अहो बघितलं असे आम्ही.